केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यात दिल्लीमध्ये पार पडली बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती. भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदावरून सुरू असलेल्या चर्चांना तुर्तास विराम. नवीन अध्यक्षांची निवड डिसेंबरमध्ये तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन राष्ट्रीय अध्यक्ष पदभार स्वीकारणार असल्याची माहिती. रायगड जिल्ह्यातील धैर्यशील पाटील भाजपचे राज्यसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार. भाजपने जाहीर केली राज्यसभा उमेदवारांच्या नावांची घोषणा. मविआच्या जागा वाटपाच्या चर्चेला उद्यापासून सुरुवात. मविआच्या समन्वय समितीची उद्या पहिली बैठक. मल्लिकार्जुन खरगे, Uddhav Thackeray पहिल्या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता. ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याबाबत मविआतल्या वरिष्ठ नेत्यांकडे आग्रह केला जाणार, सूत्रांची माहिती. उद्याच्या मविआच्या बैठकीत देखील हा मुद्दा चर्चेला जाणार असल्याचीही माहिती. रवी लांडगेंनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं भोसरीच्या जागेवरून मविआत वादाची शक्यता. शरद पवार गटात गेलेले अजित गव्हाणेही भोसरीतून लढण्यास इच्छुक. काँग्रेसची छाननी समिती महाराष्ट्राचा दौरा करणार. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ऑगस्टला विधानसभेसाठी इच्छुकांची घेणार भेट. प्रामाणिक उमेदवाराला तिकीट देण्याच्या राहुल गांधींच्या सूचना. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते उत्तर महाराष्ट्रात. बावीस ऑगस्टला धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा तर तेवीस ऑगस्टला नाशिक जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा घेतला जाणार. राष्ट्रवादी राज्यसभेसाठी नितीन पाटील यांना उमेदवारी देणार असल्याचं जवळपास निश्चित. नितीन पाटील वाई महाबळेश्वरचे आमदार मकरंद पाटील यांचे भाऊ. अजित पवारांना महायुतीकडनं बाहेर काढण्याचा शिंदे गटाकडनं प्रयत्न सुरू, संजय राऊतांचा दावा. लाडक्या बहिणीनंतर लाडके मलिक, संजय राऊतांची राज्य सरकारवर टीका. फडणवीस आणि शिंदेंचं राष्ट्रप्रेम ढोंगी असल्याची राऊतांची टीका. मतदारसंघातल्या कामांसंदर्भात अजित पवारांची भेट घेतली, झिशान सिद्दीकींची प्रतिक्रिया. तसंच चारच दिवसांपूर्वी याच ठिकाणी वर्षा गायकवाड यांनी रॅली काढली, त्यावेळी निमंत्रण दिलं नव्हतं, सिद्दीकींची प्रतिक्रिया. लोकसभेला झिशान सिद्दीकींनी विरोधात काम करूनही वांद्र्यातनं आपल्याला लीड मिळाला, वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. झिशान सिद्दीकी जिथे गेले तिथे त्यांनी सुखी राहावं, वर्षा गायकवाड यांची टोलेबाजी. लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यानिमित्ताने उद्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री रत्नागिरी दौऱ्यावर. रत्नागिरीतल्या चंपक मैदानावर होणार कार्यक्रम. चोवीस ऑगस्टला मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यवतमाळ दौऱ्यावर. नारी शक्ती अभियानांतर्गत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी साधणार संवाद. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्यापासून विदर्भ दौऱ्यावर. आज विदर्भ एक्सप्रेसने राज ठाकरे गोंदियाला पोहोचणार. यावेळी राज ठाकरे निरीक्षक आणि पदाधिकारी यांच्यासोबत बैठका घेत चर्चा करणार. गोंदियामध्ये मनसेकडनं बॅनरबाजी, बॅनरवर राज ठाकरेंचा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख. आदित्य ठाकरे उद्या परवा नाशिक दौऱ्यावर. विविध विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र स्वाभिमान सभा घेणार. आगामी विधानसभा निवडणुकीत पंधरा ते वीस जागा मुस्लिमांना मिळाव्यात, आमदार अस्लम शेख यांची मागणी.
विधानसभा निवडणुकीत दापोलीचे शिवसेना आमदार योगेश कदम यांना भाजपचा पाठिंबा नाही, जिल्हाध्यक्ष केदार साठे यांची मोठी घोषणा. परभणीत ठाकरे गटाला मोठा धक्का, कारेगावचे सरपंच अप्पाराव वावरे उद्या शिवसेनेत प्रवेश करणार. वावरे पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना. बुलढाण्यातील पुतळ्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढावी, माजी काँग्रेस आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. तर माजी आमदार हा निजामाची वैचारिक अवलाद, आमदार संजय गायकवाड यांचा हल्लाबोल. लोणावळा नगर परिषदेच्या विविध प्रलंबित प्रकरणांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयामध्ये घेतला आढावा. बैठकीला आमदार सुनील शेळकेंसह विविध विभागांचे अधिकारी होते उपस्थित. गद्दारी करून अजित पवारांनी त्यांचा काळा चेहरा दाखवलाय, त्यामुळे अजित पवारांनी त्यांचा जनसन्मान यात्रेचा गुलाबी रंग बदलून काळा रंग वापरावा, शरद पवार पक्षाचे युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची खोचक टीका. मनोज जरांगेंना तीन गुन्ह्यांसंदर्भात बीडच्या गेवराई पोलिसांची नोटीस. राजकीय सामाजिक आंदोलनाचे गुन्हे शासन मागे घेणार, त्यामुळे तपासाचा भाग म्हणून नोटीस दिल्याची पोलिसांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.